आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा Congress चा मुख्यमंत्री होईल त्याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द.
शेवटी Congress च्या मनातलं ओठावरती आलंच. इतके दिवस इशारेबाजी चालली होती. आधी Congress ने सगळ्यात जास्त जागा लढणार असं जाहीर केलं, मग पक्षांतर्गत सर्वे जाहीर केला. आधी सांगितलं मुख्यमंत्रीपदाचा निर्णय दिल्लीत होईल, मग ठाकरेंनीही आपलं शस्त्र काढलं, मुंबईतले संभाव्य उमेदवार मीडियातून जाहीर केले. शेवटी Congress चे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांनी सांगूनच टाकलं, मुख्यमंत्री आपलाच असेल. बरं, हा विषय इथेच संपत नाही. काल मुंबईच्या भाईंदर इथे Congress चा एक मेळावा झाला. त्यात Congress चे ज्येष्ठ नेते मुझफ्फर हुसेन म्हणाले की नाना पटोले हेच महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री असतील. आता हे नवीन प्रकरण म्हणजे महाविकास आघाडीत लाथाळ्या सुरूच आहेत. Congress पक्षातही आता या पदाचे दावेदार समोर येत आहेत. सगळंच अचंबित करणार आहे. असो, तुम्ही Gheun Taak या चॅनलला दहा हजारांचा टप्पा गाठून दिला, तोही अगदी कमी कालावधीत. त्यासाठी तुमचे मनापासून आभार. असाच लोभ कायम असावा ही नम्र विनंती. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती आपलं मत नक्की व्यक्त करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहेच, पण Congress पक्षातही आता एक एक नावं समोर येत आहेत. सध्या पितृपक्ष सुरू आहे. कोणताही पक्ष महत्त्वाचा निर्णय जाहीर करणार नाही. Congress कितीही धर्मनिरपेक्षतेचा आव आणत असली तरीही त्यांनाही हिंदू धर्मातल्या चालीरीती पाळाव्याच लागतात, कारण त्यांचे मोठ्या प्रमाणातले कार्यकर्ते हे हिंदू आहेत. मतांच्या राजकारणासाठी त्यांनी मुस्लिम तुष्टीकरणाचं धोरण स्वीकारलं हे मुस्लिमांना सुद्धा माहिती आहे. आता मुझफ्फर हुसेन यांनी नाना पटोले यांचं नाव पुढे केलंय. उद्या कोणीतरी वडेट्टीवारांचं नाव पुढे करेल, मग Balasaheb Thorat यांचे कार्यकर्ते पेटून उठतील आणि ते थोरातांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे रेटतील. मग आपले पृथ्वीराज बाबा मागे कसे राहणार? तेही एक दावेदार आहेतच. असे एक एक दावेदार आता बाहेर येतील. अजून जागा वाटप झालं नाही, निवडणूक जाहीर झाली नाही, निकाल लागला नाही, तरीही एकेका नेत्याच्या राजकीय महत्वाकांक्षा अशा रूपाने बाहेर येत आहेत. खरं हे तर एक वेगळं राजकारण असतं. जर माझा नेता मुख्यमंत्री झाला तर जशी मागणी मीच आधी केली असं सांगायला नेते कार्यकर्ते मोकळे होऊ शकतात. म्हणजे आपलाच दावा खरा ठरला अशी शेखी मारता येते. आता Congress मध्येच अंतर्गत वादाला तोंड फुटणार आहे, तर तिकडे Uddhav Thackeray ंच्या स्वप्नालाही रोज धक्का बसणार आहे. त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचंय. Congress च्या मदतीने आपल्याला पुन्हा एकदा मुस्लिम मतं मिळतील आणि शेवटी आपल्या जागा वाढतील आणि मग आपल्याला मुख्यमंत्रीपदावरती दावा ठोकता येईल असं काहीसं गणित Uddhav Thackeray ंनी मांडलं असावं. पण लोकसभा निवडणुकीत त्यांना मिळालेली मतं ही एक प्रकारची सूज होती. त्यांना मोदींच्या विरोधातली मतं मिळाली. तसं गणित विधानसभेत मांडता येणार नाही. जर तुम्ही एकसंघ शिवसेनेचा इतिहास पाहिला तर राज्यात त्यांना आतापर्यंत अठरा ते वीस टक्के मतं मिळत गेली आहेत. जूनमध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत एकट्या एकनाथ शिंदे यांना साडेतेरा टक्के मतं मिळालेली आहेत. ही शिवसेनेवरती प्रेम करणाऱ्या मतदारांची मतं होती, त्यात मुस्लिम मतं नव्हती.
तिकडे Uddhav Thackerayंच्या शिवसेनेला जरी वीस टक्क्यांपर्यंत मतं मिळाली असली तरीही त्यात मोदी विरोधी मुस्लिमांची मतं जास्त होती. आणि जर खरं गणित मांडलं तर शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या फक्त चार ते पाच टक्के लोकांनी त्यांना मतं दिली आहेत. एकदा आकडेवारी काढून पहा, तुम्हाला समजेल आम्ही काय म्हणतोय ते. असो, Uddhav Thackerayंना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडतायत हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण हे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा त्यांचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येतील. सगळ्यात जास्त म्हणजे महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त असा त्याचा अर्थ आहे. त्यासाठी त्यांना जास्तीत जास्त जागांवर लढावं लागेल. पण त्यांच्या आघाडीत Congress सगळ्यात जास्त जागा लढणार आहे, त्यामुळे महाविकास आघाडीत त्यांच्याच जागा जास्त येणार स्पष्ट आहे. म्हणूनच मुख्यमंत्री पदावरती Congress इतके दिवस स्पष्ट बोलत नव्हती, पण नाना पटोले यांचं नाव येणं काय किंवा थोरातांनी मुख्यमंत्री आपलाच असेल असं म्हणणं काय, ही दोनही वाक्य Uddhav Thackerayंना स्पष्ट इशारा देतात की हम भी कतार में खडे हैं, तुम्ही एकटेच धावू नका. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. विदर्भातल्या बासष्ट पैकी अनेक जागांवरती शिवसेना आणि Congressने दावा केलाय. इकडे मुंबईतल्या छत्तीस जागांपैकी सहा जागांवरती Congress आणि शिवसेना दोघांनीही दावा केलाय. काही जागांवरती तर शरद पवार विरुद्ध Congress अशी रस्सीखेच सुरू आहे. MVAच्या या बैठकीत मुंबईतल्या छत्तीस जागांवरती चर्चा झाली. त्यातील सहा जागांवरती ठाकरे गट आणि Congress दोन्ही पक्षांनी दावा केलाय. भायखळा, कुर्ला, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व, माहीम दादर या जागांवरून Congress आणि ठाकरे गटात चुरस आहे. तर शरद पवार यांच्या दृष्टीनेही कुर्ला, वर्सोवा आणि घाटकोपर पश्चिम या जागांची मागणी आहे. त्यामुळे जागा वाटपाचा प्रश्न एकीकडे डोकेदुखी ठरत असताना ठाकरे असो किंवा Congressचे नेते दोघंही मुख्यमंत्री पदावरती नजर ठेवून विधानं करतायत. कसं होणार? अहो, निवडणुकीचा निकाल हातात आल्यानंतरच कोण मुख्यमंत्री होणार हे ठरणार आहे. Congressचे जास्त आले तर हे पद त्यांच्याकडे जाईल याची Uddhav Thackerayंना कल्पना असल्यामुळेच ते म्हणतायत की निवडणुकीचा चेहरा म्हणजेच मुख्यमंत्री आधी ठरवा, जाहीर करता येत नसेल तर बंद दारावर चर्चा करा. पण Uddhav Thackerayंचा इतिहास पाहता Congress म्हणा किंवा शरद पवार म्हणा, दोघंही बंद दाराआड चर्चा करण्याची जोखीम उचलायला तयार नाहीत. निकालानंतरच्या गणितावरच मुख्यमंत्रीपद ठरणार हे शरद पवारांना पक्क माहिती आहे. त्यामुळे ते सध्या तर यावरती बोलत नाहीयेत, पण ऐन वेळी ते आपला पत्ता फेकतील हे नक्की आहे. त्यामुळे Uddhav Thackeray पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, Uddhav Thackerayंची महत्वाकांक्षा पूर्ण होईल? आपलं मत नोंदवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुमच्या या चॅनलला दहा हजारांचा टप्पा तुम्ही गाठून दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.